कल्याण शहरात गेल्या अनेक महिन्यांपासून महावितरणचा भोंगळ कारभार सुरू आहे. वारेमाप वीज बिल आकारणी, दरवर्षी आकारण्यात येणारे सिक्युरिटी डिपॉझिट, वारंवार वीज पुरवठा खंडित होणे, वीज कर्मचाऱ्यांचे ग्राहकांशी उद्धट वागणूक, स्मार्ट मीटर अशा अनेक समस्यांबाबत शिवसेना पदाधिकाऱ्यांनी कल्याणमधील महावितरणच्या कार्यालयात अधिकाऱ्यांची भेट घेतली. यावेळी शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील यांनी अव्वासव्वा वीज बिल तसेच दरवर्षी आकारण्यात येणाऱ्या सिक्युरिटी डिपॉझिटला विरोध केला. याबाबत निर्णय घेण्याची मागणी महावितरणकडे केली. ज्या भागात वीज चोरी होते त्या भागातील भार नियमितपणे बिल भरणाऱ्या ग्राहकांवर का असा सवाल उपस्थित केला. तसेच स्मार्ट मीटरला विरोध नाही, मात्र त्याबाबत जनजागृती करत संभ्रम दूर केला पाहिजे. त्याचप्रमाणे महावितरणच्या कर्मचारी ग्राहकांचे उद्धटपणे वागणे, त्यामुळे महावितरणच्या कर्मचाऱ्यांची वागणूक सुधारा, अन्यथा शिवसेना स्टाईलने उत्तर देऊ, तुम्हाला कार्यालयातील फर्निचर बदलावं लागेल असा सूचक इशारा शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील यांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांना दिलाय.
आज या ठिकाणी महावितरणच्या अधिकारी पाटील साहेब यांच्याशी आम्ही आज भेट घेतलेली आहे. बऱ्याच कल्याणकरात आपले जे कल्याणकर नागरिक आहेत आणि आपले व्यापारी बांधव आहेत यांच्या तक्रारी होत्या की हे जे स्मार्ट मीटर आहे, अधिभार आहे, सिक्युरिटी डिपॉझिट आहे, वीज जोडण्याचं काम असतं, हे MSEB तर्फे ज्या पद्धतीने सुरू आहे त्या पद्धतीला विरोध करण्यासाठी आम्ही या लोकांनी आज आलेलो आहोत. आणि विरोध करण्याचं हेच कारण आहे की दरवर्षी तुम्ही काय सिक्युरिटी डिपॉझिट घेता आमच्याकडून, अधिभार तुम्ही ज्या ठिकाणी गळती आहे, मगाशी आम्ही वसुली हा शब्द वापरला, पण गळती जी सुरू आहे, ज्या भागांमध्ये चोऱ्या केल्या जातात त्या भागामध्ये तुम्ही त्या चोऱ्या शोधत नाहीत आणि अशा अधिभार आमच्यावर लादला जातो, तो अधिभार आमचा कमी झाला पाहिजे. त्याचप्रमाणे स्मार्ट सिटी जो मीटर आहे त्याची जी संकल्पना आहे ती अजूनपर्यंत तुम्ही जनतेसमोर ज्या पद्धतीने मांडायला पाहिजे ती मांडत नाहीये. त्याच्यामुळे जनता आणि नागरिक हे पूर्णपणे व्यापारी वर्ग हा कन्फ्यूज आहे. तर ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये एक वेगळ्या प्रकारचं प्रेझेंटेशन पूर्ण कल्याणकरांना तुम्ही दिलं पाहिजे अशा प्रकारच्या पण सूचना केल्या. आणि सरकारला पण आम्ही आदरणीय या महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व एकनाथ शिंदे साहेब, या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि ते स्वतः ऊर्जा मंत्री आहेत आणि अजितदादा पवार यांना सुद्धा आम्ही निवेदन पाठवलेलं आहे आणि त्यांना सांगितलं की पहिले हा स्मार्ट सिटीचा मुद्दा जो काय तुम्ही स्मार्ट मीटरच्या माध्यमातून आमच्यावर देताय तो मुद्दा तुम्ही तपासून जनतेला त्या पद्धतीची एक वेगळ्या प्रकारची कन्सेप्ट काय नेमकं तुम्ही देणार आहात हा लोकांना समजलं पाहिजे. अशा पद्धतीचा अधिकाऱ्यांनी सांगितलं पाहिजे. अधिकारी कुठल्याही प्रकारे ते सांगत नाहीत, म्हणून ह्या जो सगळा लोकांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे तो संभ्रम दूर करावा याच्यासाठी आम्ही हे सांगितलेलं आहे. स्मार्ट मीटरला कोणाचा विरोध असण्याचं कारण नाही, पण ते संकल्पना काय हीच अजून लोकांना मुळात माहीत नाहीये. तर या संकल्पनेचं व्यवस्थित प्रकारे त्याचा संभ्रम दूर केला पाहिजे ही भावना आमची आहे. आणि जे गळती आहे, आता त्यांनी सांगितलं 11.5% गळती आहे, ती आमच्या दृष्टीने 20%पेक्षा जास्त आहे. तर ती गळती कमी करून जो आमच्यावर लादणारा अधिभार आहे, रेटबद्दल आम्ही सांगितलं की तुम्ही 100 युनिटपर्यंत एक रेट, 200 पर्यंत एक रेट, 300 पर्यंत एक रेट, हे असं का?
रेट तर तुमचे एकसारखे असले पाहिजे, समान असले पाहिजे. मग ते रेट तुम्ही वेगळे वेगळे का लावताय? वेगळा नाव आहे, ग्राहक एकच वीज जोडणीवरून वीज येते, मग तिथं काय वेगळं पैसे घेतले जातात का? मग त्या ठिकाणी सगळ्यांना एकच समान दर निश्चित केला पाहिजे. ही पण आम्ही सरकारकडे आणि आज MSEB कडे ही भावना मांडलेली आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की स्मार्ट सिटीचा जो पर्यंत संभ्रम दूर होत नाही तोपर्यंत ते मीटर आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना, उपमुख्यमंत्री साहेबांना आम्ही विनंती केलेली आहे, त्याचा ते मान ठेवून हे थांबवतील आणि हा जो रिडिंग दर आहे तो पण बदलतील असं मला वाटतं.
आताच जसं मगाशी MSEBच्या अधिकाऱ्यांशी आम्ही पाटील साहेबांशी बोललो तर त्यांनी त्याच्यात 2-3 गोष्टी प्रामुख्याने आम्हाला दर्शवल्या. त्यात एक मोठी गोष्ट होती की 4.5चा रेट त्यांनी डायरेक्ट 7 रुपये केलेला आहे. 30% हा रेट वाढीव झालेला आहे MSEBचा. हा का वाढला आहे? हा अधिभार पण एक वाढलेला आहे, तोही आम्ही भरतोय, हा वाढीव रेट आम्ही भरतोय. 2-3 महिन्यात एवढी 30-30 ते 40-40% तफावत जर बिलांमध्ये झाली तर सध्या जे काय व्यापार जो काय मंदावलेला आहे त्याच्यात हा अधिभार आम्हाला भरणं 100% अशक्य आहे. कुठेतरी याच्यावर फेरविचार झालाच पाहिजे. जसं आम्हाला रवीजी पाटील साहेबांनी मगाशी सांगितलं, त्या बाबतीत त्यांनी वरपर्यंत लेखी निवेदनं दिलेली आहेत. नक्कीच त्याच्यावर फेरविचार होणार आहे आणि त्याचा आम्हाला आनंद आहे. पण व्यापाऱ्यांच्या भावना रवीजींनी आणि संबंधित अधिकाऱ्यांनी ऐकून आणि समजून घेतल्या, त्याबद्दल आम्ही सर्वांचे आभार मानतो.